हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चांदीची जोडवी म्हणजे सौभाग्याची खूण मानली जाते. हल्ली फॅशनच्या जगात स्त्रिया नाजूक का होईना पण सौभाग्य अलंकार आवर्जून घालतात. पूर्वीच्या महिला चार भार पाच भार असलेल्या जोडवी घालायच्या, पण बदलत्या फॅशननुसार आता जोडव्यांची फॅशनही बदलताना दिसत आहे. आता ही जोडवी फॅशनेबल डिझाईनमध्ये मिळतात. हल्लीच्या स्त्रिया नाजूक जोडवी घालण्याला जास्त पसंती देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या जोडव्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या नाजूक फॅन्सी ॲडजस्टेबल जोडवी खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि व्हरायटीज या अशा फॅन्सी जोडव्यांमध्ये पाहायला मिळतात. स्टोनवर्कच्या अशा जोडवीही नाजूक आणि फॅन्सी दिसतात. पायावर अशा डिझाईन्स खूपच शोभून दिसतात. तसेच मीना वर्क असलेल्या अशा जोडवीही अनेक जणी घातलेल्या पाहायला मिळतात. सध्या नव्या पद्धतीची क्रिस्टल स्टोनची जोडवीही चर्चेत आहे. क्रिस्टल आणि खडे असणाऱ्या अशा जोडव्यांच्या डिझाईन्स खूपच आकर्षक आणि फॅन्सी वाटतात. यामध्ये तुम्हाला रंगीबेरंगी जोडवीही पाहायला मिळतात. तसेच अशा प्रकारची सिंपल रिंगची डिझाईन ही जोडव्यांमध्ये खूपच ट्रेंडी वाटते, त्यामुळे पायही नाजूक दिसतात. तसेच या टाईपची जोडवी जर तुम्ही घातलात तर पाय भरलेले दिसतील आणि पैंजण न घालता पायही सुंदर उठून दिसतील. तसेच अशा प्रकारची फुलांची शेपची डिझाईन असलेल्या जोडव्यांच्या डिझाईन्सही पायांचे सौंदर्य अजूनच वाढवतात. त्यामुळे तुम्ही अशा फुलांच्या डिझाईन्स असलेल्या जोडवी देखील ट्राय करू शकता. सध्या चांदीच्या जोडव्यांप्रमाणेच कॉपर जोडव्यांचीही फॅशन वाढलेली आहे. अशा डुअल टोन जोडव्यांच्या डिझाईन्सही सध्या हाय डिमांडिंग आहेत. अशा जोडवी खूपच सुंदर दिसतात. अतिशय सुंदर नाजूक अशा जोडव्यांच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत, ज्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला ही सध्याच्या फॅशननुसार नाजूक फॅन्सी डिझायनर जोडवी घालायची असेल तर अशा एका डिझाईनमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. तसेच पायात जोडवी घालणे हे आरोग्यासाठीही फायदेशीर असते, त्यामुळे नाजूक का होईना तुम्ही जोडवी आवर्जून घाला. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या तीन पदरी मंगळसूत्राचे काही नवीन प्रकार पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.